मित्रांनो, सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक ब्लॉग बनवतोय, छोटासा ब्लॉग एवढ्यासाठी बनवतोय की सगळ्यांना माहीत असावं की आंबे आता मे महिना चालू होईल, एप्रिल महिना आता चालू आहे, म्हणजे दोन दिवसात एप्रिल महिना चालू होईल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज मी ह्या आमच्या शेतामध्ये आणि आमच्या शेतात आंब्याची आमची बाग आहे, ही बाग सगळीकडे आहे. तर तुम्हाला मी एक सांगतो की केशर आंबा हा जो आमच्या पाठीमागं माझ्या दिसतोय तुम्हाला, हा सगळा केशर आंबा आहे. तर केशर आंबा इतका म्हणजे आपल्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रात केशर आंबा हा सगळ्यात चांगला आंबा येतो. शेतकरी लोकांनी सगळ्या जवळजवळ केशर आंब्याची झाडं लावलेली एकदम फायदेशीर ठरू शकतात. कारण कारण आपल्या भागात मुरमाड शेती आहे आणि वातावरण थोडंसं दमट आहे, त्याच्यामुळं केशर आंबा आपल्याला सगळ्यात फायदेशीर ठरू शकतो. आपल्याकडे हापूस वगैरे जास्त प्रमाणात येत नाही, हापूस हा फक्त कोकणामध्येच येतो. तर मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला की हा आंबा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त केशरची झाडं ल जे बागा आहेत त्या ती शेतकरी वर्ग सगळा लावत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय की आमचं ही आम्ही लहानपणी एक छोटं छोटं आम्ही होतो, मी नववी दहावीत असताना ही झाडं लावलेली आहेत. डोक्यावरती पाणी, खांद्यावरती पाणी, सायकलवरती पाणी वाहून विहिरीतलं शिंदून पाणी आम्ही ह्या झाडाला सगळ्या बागाला घातलेलं आहे आणि त्याचं आज फळ आम्हाला सगळ्यांना मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतोय आता ही एक एकच झाड आहे, इकडे दाखवा कॅमेरा, ही एक झाड आहे असं मोठं. तर ह्याला भरपूर झाड लागले, आंबे लागले. मित्रांनो खाली बघा, तर असं तोरण लागले सगळ्याला. केशर आंबा आहे, चांगली कुईबंदी आतमध्ये. तर तुम्हाला मी दाखवतो आता साईडनं तुम्हाला दाखवतो, थांबा दोन मिनटं. तर या इकडून साईडनं. तर मित्रांनो हे बघा, असे कडकडेनं बघा तुम्हाला दाखवतोय. ही जे ही केशर आंबा आहे मित्रांनो, आणि एकदम छान. आता हा वरून लालसर आलाय, आतमध्ये चांगली कुईबंदी ह्याच्या. हे पण बघा, आता ह्याच्यावरती एवढं एक एक जेव्हा आपण आपण आंबा हा असा झाडाला असतो तेव्हा ह्याच्यावरती एक पावडर असते, लेअर असतो. तर ती आपण बोट जर उमटलं ओढलं तर हे बघा ह्याच्यावरती बोट असं उमटलं जातं. हे बघा दिसतं का? हे बघा मी ओढले बोट. तर ही लेअर जी असते ते एकदम ते नॅचरल त्याला म्हणायचं, म्हणजे एकदम ताजा आंबा आहे. ह्याच्यावरती बघा एक वेगळीच पावडर आहे, सगळी बोटं कशी उमटतात बघा, बघितलं. तर ही गावरा आपलं केशर आंबा आहे मित्रांनो. हे असंच झाड आहे, तुम्हाला मी दाखवतो. आंबे चांगले लागले त्याला. हे बघा इकडे सुद्धा बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो केशर आंबा आहे. तर हा इतका परवडेबल आहे, म्हणजे आंब्याला जास्त फवारणी नसते, जास्त एक दोन फवारण्या मोजक्या करतो आपण, खत वगैरे टाकतो, शेणखत टाकायचं, आणि त्यामुळं ही अशी मोठी मोठी झाडं झाली आहेत आणि एकदम चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघतं. गावरान आंब आपलं केशर आंबा आहे, खायला तर एकदम इतका गोड लागतो की विचारूच नका. या तुम्हाला साईडनं आणखीन दाखवतो ह्या झाडाचे. हे जे तुम्हाला दिसत असेल हे आंबे बघा, हे म्हणजे तोरण कसं लागलं बघा मित्रांनो. काय होतं ह्या झाडाला सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा मोहर येतो ना तेव्हा इतका मोहर येतो, झाडं सगळी गच्च भरतात आणि असं वाटतं की खरंच इतकं झाड आहे ती, म्हणजे इतका मोहर लागलाय. आणि प्रत्येक मोहराला जे हे बघा हे मोहर वाळलेला की असं वाटतं की ह्याला सगळं आंब्याचं तोरणच लागतं काय, पण असं होत नाही. एवढ्या एका फांदीला सगळं गळून जातं आणि शेवटला राहतो तो असा एक आंबा. हे बघा, प्रत्येक ह्याला एक आंबा आहे, एक आंबा, एक आंबा, एक आंबा. क्वचित कुठं दोन लागले असतील, नाहीतर जवळजवळ एक एक आंबा तर फिक्स राहतो. तरी उत्पन्न चांगलं निघतं. हे असं वर दाखवा त्यांना, हे बघा, हे असं आंब्याचं झाड आहे मित्रांनो. तर या इकडे दाखवा जरा, लांबून जावा तुम्ही, लांब जावा मित्रांनो. हे बघा, हे असा आंबा आहे. कसं वाटतंय मित्रांनो बघा, असं आहेत आंबे. चला तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला झाड? जर आंब्याचं झाड नक्कीच आवडलं असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय. चला.